नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदय अंकगणिताचा सातवा टॉपिक गणितीय पदावलींचे सरलीकरण आणि या टॉपिकमध्ये आज आपण बघणार आहोत स्वाध्याय सात पॉईंट एक. गणितीय पदावलींचे सरलीकरणाचं मी बेसिक ऑलरेडी घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक टाकत आहे. त्या लिंकवरती जाऊन आधी बेसिक बघून घ्यायचा आहे, नंतर स्वाध्याय सात पॉईंट एकवरती यायचं आहे. तर पहिला प्रश्न स्वाध्याय सात पॉईंट एकमधला बघूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे सहाशे पन्नास अधिक एकशे वीस भागेला चार वजा पंधरा गुणेला आठ या पदावलीची किंमत किती? सहाशे पन्नास अधिक एकशे वीस भागेला चार वजा पंधरा गुणेला आठ या पदावलीची किंमत किती? ठीक आहे, काय आपला जो कन चे भा गु बे आणि व या पद्धतीनुसार आपण सोडवतो. कंस आहे का उदाहरणामध्ये? क म्हणजे कंस, कंस नाही आहे, म्हणजे चे आहे का? चे नाही आहे. नंतर बघा भागाकार आहे, भागाकार इथं आहे तर तो सॉल्व करून घेऊया. तर बघा मी पूर्ण लिहितो आधी, सहाशे पन्नास अधिक एकशे वीस भागेला चार वजा पंधरा गुणेला आठ. तर पहिले भागाकार आहे हा करून घेऊ, म्हणजे सहाशे पन्नास अधिक चार त्रिक बारा, चार शून्य शून्य, भागाकाराला तीस वजा पंधरा गुणेला आठ. भागाकारानंतर काय करावं लागतं? गुणाकार. गुणाकार इथं आहे म्हणजे सहाशे पन्नास अधिक तीस वजा पंधरा आठ एकशे वीस. ठीक आहे, गुणाकारानंतर बेरीज आणि वजाबाकी. पुढची क्रिया बघा, बेरीज आणि वजाबाकीमध्ये पहिले बेरीज केली काय आणि वजाबाकी केली काय काही फरक पडत नाही, इथं काही सिक्वेन्सचा गरज नाही आहे. पण बघा पहिले बेरीज आहे, मग सहाशे पन्नास अधिक तीस किती झाले? सहाशे ऐंशी वजा एकशे वीस. नंतर वजाबाकी मग करा, शून्यातून शून्य गेलं शून्य राहिलं, आठातून दोन गेले सहा राहिले, सहातून एक गेले पाच राहिले, म्हणजे उत्तर आलं पाचशे साठ. मग पहिल्या याचं उत्तर आलं डी पाचशे साठ. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. दुसरा प्रश्न दोन पाच दहा सतरा डॅश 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 या क्रमिकेतील पुढील पद आहे. सोपा आहे, आपण श्रेणी पण बघितलं आहे बेसिकमध्ये, दोन पाच दहा आणि सतरा. तर इथं काय येईल हे आपल्याला बघायचं आहे. बघा याच्यामध्ये काय करायचं, दोनपेक्षा पाच मोठी संख्या, पाचपेक्षा दहा, दहापेक्षा सतरा. मग दोनातून जर पाच गेले तर किती राहतात रे? तीन राहतात. दहातून पाच गेले तर किती राहतात? पाच. सतरामधून दहा गेले तर किती राहतात? सात. म्हणजे बघा तीन ही काय आहे? विषम संख्या आहे, पाच ही विषम संख्या आहे, सात ही विषम संख्या आहे. मग सात नंतर येणारी विषम संख्या किती आहे? नऊ. म्हणजे सतरामध्ये जर नऊ मिळवले तर इथली संख्या भेटेल, म्हणजे सतरामध्ये नऊ मिळवले म्हणजे इथली संख्या आली सव्वीस, म्हणजे दुसऱ्याचं उत्तर आलं आपलं ए. अशा तऱ्हेने ही सॉल्व करायची आहे. ठीक आहे, <coughs> कारण पाचातून दोन काढले तीन भेटत होते, तीन ही विषम संख्या आहे. दहातून पाच काढले पाच भेटत होते, पाच ही विषम संख्या आहे. दहातून सतरातून दहा काढले सात भेटत होते. मग सतरामध्ये बघा तीन, तीनमध्ये दोन मिळवले पाच, पाचमध्ये दोन मिळवले सात, सातमध्ये दोन मिळवले नऊ, म्हणजे सतरामध्ये नऊ मिळवल्यानंतर सव्वीस होतील. कारण विषम संख्यामध्ये क्रमागत विषम संख्यांमध्ये कितीचा फरक असतो, दोनचा फरक असतो. ठीक आहे, तिसरं उदाहरण आपण बघूया. तिसरं उदाहरण, ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे, तीन कंसामध्ये तेरा अधिक सहा गुणिला सात भागेला अकरा गुणिला तीन वजा बारा वजा चार गुणिला दोन सोडवल्यास कोणते उत्तर येईल. दोन हजार एकवीसमध्ये हा प्रश्न विचारला होता. करता येईल आपल्याला, काय अडचण नाही. ठीक आहे, बघा पहिले काय करावं लागतो, परत कंस सोडवा लागतो. तर कंस हा आहे, हा आहे आणि हा आहे, बरोबर आहे. आता कंसामध्ये पण वेगवेगळ्या क्रिया आहेत. तर आपण बघा तीन कंसामध्ये तेरा, तीन कंसामध्ये काय आहेत, तेरा अधिक सहा गुणिला सात भागाकारा चिन्ह अकरा गुणिला तीन वजा बारा वजा चार गुणिला दोन, बरोबर आहे. मग आता बघा इथं काही चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, तीन गुणिला याच्यामध्ये पहिले गुणाकार करून घ्यावं लागेल, कारण कंचे भागोबेनुसार पहिले भागाकार करावा लागतो, पण भागाकार याच्यामध्ये नाही आहे म्हणजे गुणाकार करून घ्यावा लागेल. म्हणजे तेरा अधिक साइन सात किती झाले बेचाळीस भागेला हा गुणाकार आहे सरळ सरळ अकरा त्रिक तेहतीस वजा इथं गुणाकार आहे बारा वजा चार दोन्ही आठ, पुढे करू सॉल्व, म्हणजेच तीन गुणेला तेरा आणि बेचाळीस, तीन आणि दोन पाच, एक आणि चार पाच, पंचावन्न भागेला तेहतीस वजा बारातून आठ गेले किती राहिले चार. ठीक आहे, आता बघा कंसाचा गुणाकार पंचावन्न गुणिला तीन करून घ्यायला लागेल, है ना. पंचावन्न गुणिला जर तीन केलं तर इकडे उत्तर लिहितो पाच त्रिक पंधराशे पाच, हातचा आला एक, पाच त्रिक पंधरा एक सोळा, एकशे पासष्ट भागेला तेहतीस वजा चार, बरोबर आहे. भागाकार करून घ्या, तेहतीसनं जर एकशे पासष्टला भागलं तर कितीचं उत्तर येते रे, पाचाचं, आणि पाच वजा चार उत्तर किती आलं एक, म्हणजेच तिसऱ्याचं उत्तर काय आलं बी. ठीक आहे, तेहतीसने एकशे पासष्टला भागल्यामुळे उत्तर आलं पाच आणि हे वजा चार जसे तसे, पाचातून चार गेला उत्तर किती आलं एक. ठीक आहे, तिसऱ्याचं उत्तर काय आलं एक, म्हणजेच बी ऑप्शन. चौथा प्रश्न बघूया, एक छेद तेरा कंसामध्ये सात अधिक दोन गुणिला पाच गुणिला अकरा अधिक दोन गुणिला तेरा हे पद सोडवल्यावर उत्तर येईल. ठीक आहे, मग पहिले कंस सोडावा लागतो, हा कंस आहे तर कंसामध्ये वेगवेगळ्या क्रिया आहेत. मग याच्यामध्ये पहिले भागाकार आहे का बघा, भागाकार नाही आहे, मग गुणाकार आहे, दोन गुणिला पाच गुणिला अकरा आणि दोन गुणिला तेरा. आता बघा डायरेक्ट सॉल्व करतो, काय आहे एक छेद तेरा, इथं काही चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे. ठीक आहे, सात अधिक हा गुणाकार केला दोन आणि पाच, दोन गुणिला पाच दहा, दहा गुणिला अकरा की झाले एकशे दहा अधिक तेरा दुनी किती झाले सव्वीस, बरोबर, तेरा दुनी सव्वीस. पुढे करूया, एक छेद तेरा गुणेला बेरीज करू, सहा शून्य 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 सहा अधिक शून्य सहा, सहा सात किती झाले तेरा, तेराशे तीन हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक अधिक दोन तीन, तीन आणि एक चार आणि हा एक, एकशे त्रेचाळीस झाले. मग तेराने एकशे त्रेचाळीसला भागावं लागेल, एकशे तेरा गुणेला एकशे त्रेचाळीस झाले ना, तर तेराने एकशे त्रेचाळीसला भागलं तर तेरा एक तेरा, परत तेरा एक तेरा, म्हणजे उत्तर किती आलं तेरा आलं. मग या चौथ्याचं उत्तर किती आहे तेरा, म्हणजे चौथ्याचं उत्तर आलं ए. ठीक आहे, ए उत्तर आलेलं आहे. सॉरी, तेरा एक तेरा, तेरा नाही येणार, अकरा उत्तर येईल ना. तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, म्हणजे उत्तर किती येईल अकरा. ठीक आहे, चौथ्याचं उत्तर किती आलेलं आहे अकरा. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण बघूया. बघा कंसामध्ये वीस भागेला पाच भागेला दोन अधिक सोळा भागेला आठ गुणेला दोन अधिक दहा भागेला पाच कंस पूर्ण गुणेला तीन अधिक दोन, म्हणजे कंस आधी सोडून घ्या लागतील. हा कंस आहे, हा कंस आहे, हा कंस आहे आणि हा कंस आहे. सोडून घेऊ आपण. पाचने वीसला भागलं कितीचं उत्तर आलं पाच चौक वीस भागेला दोन अधिक आठने सोळाला भागलं आठ दोन्ही सोळा, दोन उत्तर आलं गुणेला दोन अधिक पाचने दहाला भागलं पाच दोन्ही दहा गुणेला तीन आणि दोन किती झाले पाच. हे झाले कंस सोडून. आता कंस सोडवल्यानंतर पुढे काय आहे, जे क्रिया आपल्याला दिलेल्या आहेत कंचे भागू बेवनुसार, कंचे भागू बेवनुसार कंस नाही आहे, चे पण नाही आहे, मग भागाकार आहे, हा भागाकार करू. दोनने चारला भागलं दोनचा भाग गेला अधिक दोन गुणेला दोन अधिक दोन गुणेला पाच. मग पुढे गुणाकार करावा लागतो, म्हणजे दोन हा गुणाकार आहे, दोन गुणेला दोन चार अधिक दोन गुणेला पाच दहा, म्हणजे दहा आणि चार चौदा, चौदा आणि दोन सोळा, म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आलं सी आलेलं आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने पाचव्याचं उत्तर आपलं काय आलं सी. सहावा प्रश्न आपण बघूया. सहावा प्रश्न सोपी आहे. छत्तीस वजा महिरपी कंसामध्ये अठरा अधिक चौकोटी कंसामध्ये चौदा वजा साध्या कंसामध्ये पंधरा वजा आठ भागेला चार गुणेला दोन बरोबर किती. ठीक आहे, सोपा आहे. म्हणजे कंसामधला सर्वात आधी हा साधा कंस सोडा लागेल, साधा कंस सोडवल्यानंतर चौकोटी कंस सोडा लागेल, चौकोटी कंस सोडवल्यानंतर महिरपी कंस सोडा लागेल. सोडून घेऊया आपण. काय छत्तीस छत्तीस वजा महिरपी कंस अठरा अधिक चौकोटी कंस चौदा वजा साधा कंस पंधरा, बरोबर आहे, वजा इथं पहिले भागाकार करून घ्यायला लागेल. चारने जर आठला भागलं, चार दुनी आठ, दोन गुणेला दोन, साधा कंस, चौकोटी कंस आणि महिरपी कंस. पुढे छत्तीस वजा महिरपी कंसामध्ये अठरा अधिक चौकोटी कंसामध्ये चौदा वजा, हा गुणाकार करून घ्यायला लागेल, पंधरा वजा दोन गुणिला दोन चार, बरोबर आहे. पुढे छत्तीस वजा महिरपी कंसामध्ये अठरा चौकोटी कंसामध्ये चौदा वजा पंधरामधून चार गेले किती राहिले अकरा. आता काय राहिला चौकोटी कंस आणि महिरपी कंस. पुढे इथं वरती सॉल्व करतो मी बघा, बरोबर छत्तीस वजा अठरा है ना, महिरपी कंसामध्ये अठरा, छत्तीस वजा महिरपी कंसामध्ये किती अठरा, चौदामधून अकरा गेले किती राहिले, इथं प्लसचं चिन्ह आहे ना, चौदामधून अकरा गेले किती राहिले तीन राहिले. ठीक आहे, हा झाला चौकोटी कंस. मग शेवटी काय ते छत्तीस वजा अठरा आणि तीन किती होतात एकवीस, मग छत्तीस वजा अकरा, सहातून एक गेला पाच राहिला, तीनातून दोन गेले एक राहिले, पंधरा उत्तर आलं. म्हणजे सहाव्याचं उत्तर काय आलं डी. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण सहावा प्रश्नसुद्धा सॉल्व केलेला आहे. सातवा प्रश्न आपण बघूया. सातवा प्रश्न बघा, चोवीस भागेला पाच चे तीन छेद पाच चे काय तीन छेद पाच गुणेला तीन अधिक सोळा वजा तीन गुणेला पाचची किंमत किती, बरोबर आहे. आता आपला जो परत काय आहे कन चे भा गु बे आणि व हीच पद्धत आहे, है ना. कंचे भागू बे व, पहिले कंस सोडून घ्या, हा पूर्ण एक मोठा कंस आहे, मग त्यामध्ये वेगवेगळ्या क्रिया आहेत. चोवीस भागेला पाच चे म्हणजे कंसानंतर काय आहे ते चे, म्हणजे हे सोडून घ्यायला लागेल, म्हणजे चोवीस भागेला पाच चे म्हणजे गुणाकारात चिन्ह तीन छेद पाच आहे ना, गुणेला तीन अधिक सोळा वजा तीन गुणेला पाच, बरोबर आहे. आता हे गु चे म्हणजे गुणाकारात चिन्ह होतं ते आधी सॉल्व करून घ्यायला लागेल, म्हणजे हा पाच पाच कटला, बरोबर आहे. मग चोवीस भागेला तीन गुणेला तीन अधिक सोळा मायनस तीन गुणेला पाच, भागाकार करून घ्यायला लागेल. काय होईल, तीनने चोवीसला भागला आठाचा भाग गेला, गुणेला तीन अधिक सोळा वजा तीन गुणेला पाच. मग भागाकारनंतर गुणाकार करून घ्यायला लागेल. मग गुणाकार काय आहे आठ एक चोवीस अधिक सोळा वजा तीन पाची पंधरा, म्हणजेच बरोबर चोवीस आणि सोळा किती झाले रे चाळीस, चाळीस मायनस पंधरा उत्तर किती आलं पंचवीस, म्हणजे सातव्याचं उत्तर किती आलं पंचवीस. ठीक आहे, ए सातव्याचं उत्तर काय आलं मग एक आलेलं आहे, बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आपण बघूया, आठवा आठवा प्रश्न बघूया. दोन हजार दोन भागेला अकराची तेरा पट. ठीक आहे, सोपं आहे. दोन हजार दोन भागेला अकराची चे च्या ची म्हणजे गुणाकारा चिन्ह, अकरा पट म्हणजेच गुणेला अकरा, सरळ सरळ अकरा पट म्हणजे गुणेला अकरा. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं चे च्या ची उदाहरणामध्ये असेल म्हणजे ते काय असते, गुणाकाराचं चिन्ह असते. मग दोन हजार दोन भागेला तेराची ची म्हणजेच गुणाकाराचं चिन्ह अकरा पट, अकरा पट म्हणजेच ऑलरेडी गुणेला आहे म्हणजे तेरा गुणेला अकरा करायचा आहे, बरोबर आहे. मग आता बघा दोन हजार दोन भागेला भागेला म्हणजेच आपण तेरा गुणेला अकरा आहे ना, किंवा तेराने दोन हजार दोनला भागा, सारखंच आहे. ठीक आहे, तेराने दोन हजार दोनला जर भागलं तर उत्तर किती येते बघा, तेरा एक तेरा, वीसमधून तेरा गेले किती राहिले सात, शून्य खाली आला सत्तर झाले, तेरा पाची पासष्ट, बरोबर आहे, पाच बाकी राहिले दोन खाली आले बावन्न झाले, तेरचोक बावन्न एकशे चौपन्न आलं. आणि एकशे चौपन्नला जर अकराने भागलं तर अकरा एक अकरा, चार बाकी राहिले अकरा चौक चौवेचाळीस म्हणजे उत्तर किती आलं चौदा, म्हणजे आठव्याचं उत्तर किती आलं सी. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपला आठ प्रश्न सॉल्व्ह झालेला आहेत. नववा प्रश्न आपण बघूया. नववा प्रश्न आहे सोळा चौकोट आठ चौकोन चार चौकोन दोन चौकोन तीन बरोबर बारा हे विधान सत्य होण्यासाठी पुढीलपैकी चिन्हांचा योग्य क्रम कोणता? म्हणजे या पहिल्या चौकोनाच्या ठिकाणी प्लस येईल पहिल्या ऑप्शननुसार, दुसऱ्या ठि ऑप्शननुसार चौकोनाच्या ठिकाणी बा भागाकारा चिन्ह येईल, तिसऱ्या चौकोनाच्या ठिकाणी वजाबाकी चिन्ह येईल, चौथ्या चौकोनाच्या ठिकाणी काय येईल गुणाकारा चिन्ह. असे सिक्वेन्सनुसार चिन्ह दिलेले आहेत. तर मग यामधलं पहिलं ऑप्शन बरोबर येते, बी येते, सी येते की डी येते आपल्याला बघायचं आहे. या चिन्हांचा योग्य क्रम लावायचा आहे. मग आता पहिल्या ऑप्शननुसार आपण बघूया की उत्तर आपलं बरोबर येते का. मग बघा सोळा आहे, मग पहिल्या ऑप्शनमध्ये सोळामध्ये पहिल्या चौकोनाच्या ठिकाणी काय आहे प्लसचं चिन्ह, ठीक आहे, नंतर काय आहे आठ आहे, नंतर काय आहे भागाकारा चिन्ह आहे पहिल्या ऑप्शननुसार, नंतर काय आहे चार झालं, चार नंतर काय भागाकाराच्या नंतर काय आहे वजाबाकी चिन्ह, नंतर काय आहे दोन, दोन नंतर काय आहे गुणाकारा चिन्ह तीन, याचं उत्तर बारा येते काय आपल्याला चेक करायचं आहे. मग कंचे भागू बेवनुसार पहिले कंस सोडून घ्यायचा, पण कंस नाही आहे, चे पण नाही आहे, मग पहिले भागाकार सोडून घ्यावं लागेल. चारने जर आठला भागलं, चार दुनी आठ, दोन उत्तर आलं, मायनस दोन गुणिला तीन बरोबर उत्तर बारा आलं पाहिजे. मग सोळा अधिक दोन किती झाले अठरा, तर वजाबाकी नाही पाहिजे पहिले, सोळा अधिक दोन वजा दोन गुणिला तीन सहा, गुणाकार करून घ्यायला लागेल, बरोबर बारा.
मग सोळा अधिक दोन किती झाले? अठरा वजा सहा बरोबर बारा. अठरातून सहा गेले किती राहिले? बारा. बारा बरोबर बारा. म्हणजे या पहिल्या ऑप्शननुसार जर आपण किमती टाकला तर उत्तर बारा येते आणि आपल्याला उत्तर बारा झालं पाहिजे, म्हणजे नव्याचं उत्तर आहे पहिलं. म्हणजे अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर त्यामध्ये सिक्वेन्सनुसार चिन्ह टाकून घ्यायचे आणि उत्तर आपलं कंचे भागू बेवनुसार सॉल्व करून घ्यायचं आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न आपण बघूया. दहावा प्रश्न बघा, महिरपी कंस त्याच्यानंतर चौकोनी कंसामध्ये एकशे ऐंशी वजा पाच गुणिला तीन अधिक वीस, चौकोनी कंस पूर्ण वजा चौकोनी कंसामध्ये परत साध्या कंसामध्ये दोन गुणिला अकरा कंस पूर्ण वजा साध्या कंसामध्ये चार अधिक तीन चौकोनी कंस आणि महिरपी कंस पूर्ण. ठीक आहे, आता क्रिया करायच्या आहेत. कंस सोडावा लागतो पहिले, यामध्ये वेगवेगळे कंस आहेत, म्हणजेच पहिले महिरपी कंसामधलं चौकोनी कंसामध्ये एकशे ऐंशी वजा हा पाच गुणिला तीन कंस सोडून घेतला, पाच त्रिक पंधरा अधिक वीस झाले, बरोबर आहे. हा झाला चौकोनी कंस वजा या चौकोनी कंसामध्ये किती आहे? दोन गुणिला अकरा, अकरा दोन्ही बावीस झाले, मायनस चार अधिक तीन किती झाले? सात, बरोबर आहे. हा कंस पूर्ण आणि इथं काय लागेल? महिरपी कंस लागेल. बावीस वजा किती झाले? सात, हा साधा कंस, त्याच्यानंतर येईल महिरपी कंस. सोडूया पुढे, हा महिरपी कंस एकशे ऐंशी वजा पंधरा अधिक वीस वजा बावीसमधून सात गेले, बावीसमधून सात गेले किती राहिले रे? पंधरा वजा पंधरा, हा महिरपी कंस. हा कंस सोडून घेऊया. एकशे ऐंशीमधून पंधरा गेले किती राहिले? एकशे पासष्ट अधिक वीस आहे ना, वजा पंधरा, हा महिरपी कंस. एकशे पासष्ट अधिक वीस किती झाले? एकशे पंच्याऐंशी वजा पंधरा, म्हणजे उत्तर किती उरायलं आपलं? दहाव्याचं उत्तर किती येते? एकशे पंच्याऐंशी वजा पंधरा म्हणजे किती झाले? हे एकशे सत्तर उत्तर येईल, बरोबर आहे. म्हणजेच दहाव्याचं उत्तर आलं आपलं बी. ठीक आहे, दहाव्याचं उत्तर काय आलं? बी. पुढचा प्रश्न आपण बघूया, अकरा नंबरचा शेवटचा प्रश्न. हा तर एकदम सोपा आहे. एकशे एक गुणेला शून्य गुणेला अकरा, एकशे एक गुणेला शून्य गुणेला अकरा. शून्यने कोणत्याही संख्येला गुणलं असता उत्तर किती येते? शून्य येते. म्हणजे एकशे एक गुणेला शून्य जर केलं तर उत्तर शून्य येईल आणि शून्य गुणेला अकरा केलं तर उत्तर शून्यच येईल. म्हणजे उत्तर काय येते याचं? शून्य. म्हणजे अकरा नंबरचं उत्तर काय आलं? सी. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय सात पॉईंट एक घेतलेला आहे. या अगोदर मी गणितीय पदावलींच्या सरलीकरणाचं बेसिक घेतलेलं आहे. सर्वांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याची मी लिंक टाकत आहे, त्या लिंकवरती जाऊन ते बघून घ्यायचं आहे, तरच पुढे हे स्वाध्याय सात पॉईंट एक तुम्हाला बघायचं आहे, कारण बेसिक समजल्याशिवाय तुम्हाला पुढचं येणार नाही आहे. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय सात पॉईंट दोन घेणार आहोत, तो सुद्धा लेक्चर तुम्ही पाहायला विसरायचा नाही आहे. जर माझे लेक्चर तुम्हाला आवडत असतील तरी Nirdhar Competitive Hub या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आणि या अगोदर झालेल्या सर्व टॉपिकचे मी व्हिडिओच्या लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ज्यांनी कोणी त्या बघितल्या नसतील तर त्या लिंकवरती जाऊन ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.